श्री क्षेत्र mallikarjun mandir ghotan, Pathardi नाही, शेगाव, शेवगावच्या जवळ, शेवगावहून आठ किलोमीटर आहे. म्हणजे पैठण आणि शेवगाव ह्याच्यामध्ये आहे ते. इथून पैठण आहे काहीतरी वीस एक किलोमीटर, वीस किंवा बावीस किलोमीटर, आणि शेवगाव आहे आठ किलोमीटर. अतिशय प्राचीन मंदिर आहे. या समाध्या असतील, समाधी. सगळीकडून असे सगळ्या बाजूने कंपाऊंड वगैरे आहे, परंतु बाकी काही नाही. हे मंदिर आतमध्ये इकडे एक आहे प्रवेशद्वार आहे का काय, इकडून एक दरवाजा आहे. अकराव्या शतकातलं मंदिर आहे. गणपती आहेत तिकडे, नंदी. एक मिनिट एक मिनिट, हे आतमध्ये असे का आहेत काय? औंढा नागनाथ कसं आहे ना तसं आहे. औंढा नागनाथ पण असं खूप खाली जावं लागतं, पण इथे मोठ्या मोठ्या पायऱ्या आहेत. पार्वती आहेत का त्या? त्या पार्वती आहेत, पार्वती. इकडून एक रस्ता आहे, इकडे नाही, इकडे रस्ता आहे.